आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 5 इन्व्हेस्टमेंट स्कीम सांगणार आहे, ज्या तुम्हाला 12-13 टक्क्यांपर्यंत रिटर्न देऊ शकतात. या सगळ्या स्कीम सेफ आहेत, कारण या गव्हर्नमेंटच्या बॅक्ड स्कीम्स आहेत. Senior citizens, young parents, working professional आणि यंग प्रोफेशनल या सगळ्यांना सूट होतील अशा बेस्ट स्कीम मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सुचवणार आहे. त्यामुळं व्हिडिओ तर पूर्ण पाहाच, परंतु अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण असा कामाचा कंटेंट जो आहे तो फक्त पैसा पाणीवर येतो आणि दर आठवड्याला येत असतो. चला तर एक एक करून सगळ्या पाचीच्या पाची स्कीम आता पाहूयात. तुमच्या आई वडिलांचं वय 60 वर्षांपेक्षा जास्त असेल तर त्यांचे रिटायरमेंटचे पैसे म्हणा किंवा त्यांचे PFचे पैसे, ग्रॅच्युइटीचे पैसे कुठे गुंतवायचे असा प्रश्न तुम्हाला पडत असेल. काही वेळा लाईफ पार्टनरच्या मृत्यूनंतर एखाद्या व्यक्तीला इन्शुरन्सच्या स्वरूपामध्ये मोठी लमसम अमाऊंट मिळते. अशा वेळी एवढी मोठी अमाऊंट कुठं गुंतवायची असा प्रश्न पडतो. तर यासाठी सगळ्यात उत्तम गुंतवणूक पर्याय आहे तो म्हणजे सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम. या गव्हर्नमेंट स्कीममध्ये फिक्स रेट ऑफ रिटर्न मिळतो. वेळोवेळी हे रिटर्न्स तुमचे जे आहेत ते रेट जो आहे तो बदलत असतो. सध्या हा रेट 8.2% इतका चालू आहे. बऱ्याच बँका FD रेटपेक्षा हा रेट जास्त आहे. शिवाय गव्हर्नमेंट स्कीम असल्यामुळं सेफ्टीची चिंता नाही, त्यामुळं सिनियर सिटीजनसाठी ही one of the best investment scheme आहे. या स्कीम संबंधी काही महत्त्वाचे मुद्दे पाहूयात. पहिला म्हणजे या स्कीममध्ये जास्तीत जास्त 30 लाख रुपये तुम्हाला गुंतवता येतात. स्टार्टिंग किंवा मिनिमम अमाऊंट जी आहे ती 1000 रुपयापर्यंत असू शकते. दुसरा मुद्दा आहे या स्कीमचा मॅच्युरिटी पिरियड, जो 5 वर्षांचा लॉक इन पिरियड असतो. म्हणजे 5 वर्षांपूर्वी जर तुम्ही हे पैसे विड्रॉ केले तर तुम्हाला पेनल्टी लागू शकते. 5 वर्षानंतर आणखी एक्सटेंड करायचा असेल तर 3 वर्षांनी हा पिरियड तुम्हाला वाढवता येतो. पेनल्टीबद्दल बोलायचं झालं तर 1 वर्षांपूर्वी जर तुम्ही अमाऊंट विड्रॉ केली तर 1.5% पेनल्टी लागते, म्हणजे तुमच्या एकूण अमाऊंटमधली 1.5% अमाऊंट कट होऊन तुम्हाला मिळते. 1 वर्षानंतर ही पेनल्टी 1% एवढी आहे. या गुंतवणुकीवर सेक्शन 80C under तुम्हाला टॅक्स रिबेट मिळतो, म्हणजे तुमची अमाऊंट 1.5 लाखांपर्यंत असेल तर त्यावर कुठलाही टॅक्स तुम्हाला द्यावा लागत नाही. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता तुम्ही तुमच्या सिनियर सिटीजन पॅरेंटसाठी गुंतवणुकीचा विचार जर करत असाल तर सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीमचा विचार तुम्ही करू शकता. दुसरी स्कीम आहे ती म्हणजे गर्ल चाइल्ड असणाऱ्या पॅरेंटसाठी. तुम्हाला जर मुलगी अपत्य असेल आणि तिचं वय 10 वर्षांपेक्षा कमी असेल तर ही स्कीम तुमच्यासाठी अतिशय कामाची आहे. स्कीमचं नाव आहे सुकन्या समृद्धी योजना. या स्कीममध्ये तुम्हाला तुमच्या मुलीचं एक अकाउंट ओपन करायला लागतं, त्यासाठी तुमच्या मुलीचं वय 10 वर्षांपेक्षा कमी असायला पाहिजे. या स्कीममध्ये दर वर्षाला जास्तीत जास्त 30 लाख रुपये तुम्हाला गुंतवता येतात. या स्कीमवर सध्या 8.2% रिटर्न्स मिळतात. स्कीमचा मॅच्युरिटी पिरियड हा मुलीच्या वयाची 21 वर्षे किंवा तिचे लग्न वयाच्या ज्या वर्षी झाले त्या दोन्हीपैकी जो कमी असेल तो असतो. या स्कीमचे फायदे जबरदस्त आहेत. मॅच्युरिटी पिरियड नंतर या स्कीममधनं जी अमाऊंट मिळते ती पूर्णपणे टॅक्स फ्री असते. या स्कीममध्ये तुम्ही दरवर्षी जी अमाऊंट डिपॉझिट करणार आहात त्यावर देखील तुम्ही पूर्णपणे टॅक्स रिबेट क्लेम करू शकता. म्हणजे मॅच्युरिटीची अमाऊंट जी आहे ती टॅक्स फ्री आहेच, परंतु मुलीचे पॅरेंट्स स्वतःच्या 1.5 लाखापर्यंतच्या अमाऊंटवरील टॅक्स सुद्धा वाचवू शकतात. या स्कीमचा तिसरा फायदा आहे तो म्हणजे एज्युकेशन फी. यासाठी मागील वर्षांपर्यंत या स्कीममध्ये जेवढी रक्कम जमा झालेली आहे त्याच्या 50% अमाऊंट कोणत्याही पेनल्टीशिवाय तुम्हाला विड्रॉ करता येते. त्यासाठी फक्त ॲडमिशनचा प्रूफ तुम्हाला द्यावा लागतो. त्यामुळं तुमचं वय जर 25 ते 40च्या दरम्यान असेल आणि तुम्हाला जर मुलगी असेल तर ही सरकारी स्कीम तुमच्यासाठी अतिशय फायद्याची ठरू शकते. तिसरी जी स्कीम आहे ती वर्किंग प्रोफेशनलसाठी आहे. समजा तुमचे पॅरेंट्स सिनियर सिटीजन नसतील किंवा तुम्हाला मुलगी अपत्य सुद्धा नसेल तरी तुमच्यासाठी एक सरकारी स्कीम आहे. या स्कीमचं नाव आहे नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट म्हणजेच NSC. ही स्कीम म्हणजे एक प्रकारची FD आहे. या स्कीमवर सध्या 7.7% इतका रेट ऑफ रिटर्न मिळत आहे. या स्कीममध्ये 5 वर्षाचा लॉक इन मॅच्युरिटी पिरियड आहे, म्हणजे तुम्ही थेट 5 वर्षानंतर तुमची इन्व्हेस्टमेंट विड्रॉ करू शकता. या स्कीममध्ये तुम्ही दरवर्षी सेक्शन 80C मार्फत टॅक्स रिबेट क्लेम करू शकता. मात्र मॅच्युरिटी नंतर जी अमाऊंट तुम्हाला मिळते त्यावर तुम्हाला टॅक्स रिबेट मिळत नाही. ही गव्हर्नमेंट बॅक्ड स्कीम असल्यामुळे रिटर्न्स तुमचे जे आहेत ते गॅरंटीड आहेत. त्यामुळे जर सेफ आणि स्टेबल इन्व्हेस्टमेंट हवी असेल तर या स्कीमचा विचार तुम्ही नक्की करू शकता. चौथी स्कीम जी आहे ती यंग प्रोफेशनलसाठी आहे. तरुण लोक ज्यांना नुकतीच इन्कम सुरू झालेली आहे असे लोक स्टॉक आणि म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करण्याला प्राधान्य देतात, परंतु याबरोबर एखादा सेफ गुंतवणुकीचा पर्याय तुमच्याकडे असला पाहिजे. FD सुद्धा सेफ आहेत, मात्र त्यांची सेफ्टी वेगवेगळ्या बँकांनुसार वेगळी असते. अशा वेळी नॅशनल पेन्शन स्कीम म्हणजेच NPS हा गुंतवणुकीसाठी एक चांगला ऑप्शन आहे. नॅशनल पेन्शन स्कीम मध्ये काय तर थोडीफार ती म्युच्युअल फंडांसारखीच असते. या स्कीम मधले काही पैसे इक्विटीमध्ये गुंतवले जातात, काही पैसे डेटमध्ये गुंतवले जातात. यामध्ये इक्विटी आणि डेटमध्ये किती पैसे गुंतवायचे हे तुम्ही ठरवू शकता. इक्विटीमध्ये तुम्ही जास्तीत जास्त 75% अमाऊंट गुंतवू शकता. बाकीची अमाऊंट जी आहे ती बॉन्ड्स किंवा इतर ॲसेट्समध्ये जाते. तुम्ही हे डायव्हर्सिफिकेशन कसं करता त्यावर तुमचे रिटर्न्स अवलंबून असतात. गव्हर्नमेंट बॅक स्कीम असल्यामुळे थोडी स्टेबिलिटी आणि सिक्युरिटी सुद्धा तुम्हाला मिळते. मात्र इक्विटीमध्ये गुंतवणूक असल्यामुळे रिटर्न्समध्ये थोडेफार अपडाऊन येऊ शकतात. इक्विटीमध्ये लॉंग टर्म जर पकडलं तर 12 ते 15% रिटर्न्स नक्की मिळू शकतात. बॉन्ड्समधनं थोडे कमी रिटर्न्स येतात आणि दोन्हीचं ॲव्हरेज केलं तर 10 ते 12% रिटर्न्स या स्कीममध्ये तुम्हाला नक्की मिळू शकतात. या स्कीमबद्दल आणखी महत्त्वाचे मुद्दे समजून घेऊयात. ते म्हणजे या स्कीमच्या नावामध्येच पेन्शन स्कीम असं लिहिलेलं आहे. अर्थातच स्कीमचा मॅच्युरिटी पिरियड जो आहे तो तुमच्या रिटायरमेंट नंतर म्हणजे वयाची 60 वर्षे पूर्ण झाल्यानंतर होईल. तोपर्यंत तुम्ही हे पैसे विड्रॉ करू शकत नाही. मॅच्युरिटी नंतर सुद्धा 60%च अमाऊंट तुम्हाला लमसममध्ये मिळते, म्हणजे एका दमात काढता येते. बाकीचे 40% अमाऊंट ही ॲन्युइटी बेसिसवर म्हणजे दर महिन्याला पेन्शनच्या रूपामध्ये तुम्हाला मिळत राहते. गव्हर्नमेंट एम्प्लॉयला या सुविधा बाय डिफॉल्ट मिळतात, मात्र प्रायव्हेट सेक्टरमध्ये ही सुविधा मिळत नाही. त्यामुळे NPSच्या माध्यमातून तुम्ही प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करूनही पेन्शनचा बेनिफिट घेऊ शकता. मॅच्युरिटी नंतर जी 60% अमाऊंट लमसममध्ये मिळते ती टॅक्स फ्री असते. मात्र पेन्शनच्या रूपामध्ये तुम्हाला दरमहा जी अमाऊंट मिळणार आहे त्यावर तुम्हाला टॅक्स द्यावा लागेल, जो तुमच्या टॅक्स स्लॅबनुसार असेल. आणखी एक फायदा म्हणजे सेक्शन 80C under तुम्ही 1.5 लाखापर्यंत अमाऊंटवर टॅक्स रिडक्शन क्लेम करू शकता.
शिवाय सेक्शन 80CCD under additional 50,000 रुपयांवर तुम्हाला टॅक्स रिडक्शन मिळू शकतं. तुम्ही जर तरुण असाल आणि तुमची इन्व्हेस्टमेंट स्टाईल थोडी कॉन्झर्वेटिव्ह असेल तर या स्कीमचा तुम्ही नक्की विचार करू शकता. लॉंग टर्ममधील ही गुंतवणूक उतरत्या वयामध्ये तुम्हाला खूप मोठा कॉर्पस तयार करून देऊ शकते. पाचवी सरकारी स्कीम आहे ती म्हणजे SGB, म्हणजे सॉव्हरिन गोल्ड बॉन्ड्स. म्हणजे SGB हा सोन्यामध्ये गुंतवणूक करण्याचा सर्वोत्तम पर्याय आहे. हे सोनं आपल्याला सरकारकडनं डिजिटल फॉर्ममध्ये मिळतं, ज्यावर आपल्याला एक ठराविक रेट ऑफ इंटरेस्ट मिळतो. मागच्या 20 ते 30 वर्षामध्ये सोन्याने 9 ते 10% रिटर्न दिलेले आहेत. म्हणजे पुढील काळामध्ये देखील थोड्याफार कमी जास्त फरकात एवढेच रिटर्न्स तुम्हाला मिळणार आहेत असं आपण पकडून चालूया. SGBची चांगली गोष्ट काय की ते सोन्याचे भाव वाढतील तसे ते रिटर्न्स आपल्याला मिळत राहतात, परंतु यावर सरकारकडनं आपल्याला 2.5% एक फिक्स रिटर्न सुद्धा मिळतं. म्हणजे टेक्निकली SGB मधनं आपण 12 ते 12.5% रिटर्न्स मिळवू शकतो. प्रत्येक SGB स्कीमचा एक फिक्स मॅच्युरिटी पिरियड असतो. तेवढा काळ जर तुम्ही हे बॉन्ड होल्ड केले तर तुम्हाला कुठलाही टॅक्स किंवा कॅपिटल गेन टॅक्स द्यावा लागत नाही. SGBचा आणखी एक फायदा म्हणजे हे बॉन्ड सेकंडरी मार्केटमध्ये ट्रेड केले जाऊ शकतात. म्हणजे तुम्ही कधीही त्याची खरेदी विक्री करू शकता. म्हणजे तुम्ही थेट सरकारकडनं सुद्धा हे बॉन्ड खरेदी करू शकता. शिवाय सेकंडरी मार्केटमध्ये हे बॉन्ड जे आहेत ते खरेदी करू शकता. तर मित्रांनो, या आहेत 5 सरकारी स्कीम ज्या तुमच्या खूप कामी येऊ शकतात. यामध्ये senior citizens, young parents, working professional आणि यंग प्रोफेशनल या सगळ्यांना सूट होतील अशा स्कीम आम्ही तुम्हाला सुचवलेल्या आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तसेच यापैकी कोणत्या स्कीममध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलेली आहे तर आम्हाला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. सध्यासाठी आपण इथे थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.